Lokmanya N X cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. पंधराशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, तीन हजाराच्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, पाच हजाराच्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, साडेसात हजाराच्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, दहा हजाराच्या खरेदीवर ट्रॉली बॅग, पंधरा हजाराच्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, वीस हजाराच्या खरेदीवर इंडक्शन. स्पेशल डिस्काउंट वीस पर्सेंट. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya N X cloth stores, main road, कच्चे चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Chhatrapati Shivaji महाराजांच्या गडकिल्ल्याच्या नावावरील बिअर बार, वाईन बार, रेस्टॉरंटवरील नावे हटवण्याकरिता Digras येथे निवेदन. शिवप्रेमी नागरिकांचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक beer bar, wine bar, restaurant यांची नावे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्याच्या नावाने आहेत. तसेच अनेक महापुरुषांच्या पाट्या सुद्धा लावण्यात आल्या आहे. अशा सर्व व्यावसायिकांच्या ठिकाणाची चौकशी करून नावे हटवण्याची मागणी Digrasच्या शिवप्रेमी प्रेमींनी केलेली आहे. मुख्यमंत्री यांना तहसीलदार Digras यांच्या मार्फत दिलेल्या निवेदनावर प्रथमेश पाटील, अमर नरोडे, सतीश सुकोडे, सतीश महल्ले, सुनील लबडे, अनिल मोरे, ओंकार ठाकरे, रवींद्र आरगडे, अरबाज धारीवाला, राहुल वानखडे, राजेंद्र सिंह चव्हाण, सुरेश झोळ, शुभम कुल्ले, बाळू वानखडे, मनोज आरगडे, रोहित अवगन, अमोल सावंत, डॉक्टर संदीप दुधे, संदीप झोडगे, तुषार मोरे, सावंत राठोड, महेश राठोड, S S Sonulkar, D S Mahurkar, P S Metre, S M Jadhav इत्यादींच्या सह्या आहेत.
जय शिवराय. महाराष्ट्र राज्यातील सर्व बार, रेस्टॉरंट, हॉटेल आणि वाईन बार यांना जी काही महापुरुषांची नाव दिलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराज आणि यांच्या गडकिल्ल्यांचे व इतरही महापुरुषांचे जे काही नाव दिलेले आहे, त्याबद्दल आम्ही तक्रार दंडाधिकाऱ्यांमार्फत मुख-, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना केलेली आहे. हे तात्काळ प्रतिष्ठापनावरून नावं त्यांची हटवण्याबाबत.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.